मित्रांनो, 2-4 दिवसापासून बंगालच्या उपसागरात जे फेंगल नावाचं चक्रीवादळ तयार झालेलं आहे, आता ते थोडं शिथिल होत चाललेलं आहे. त्यातच मित्रांनो, आता अशामुळे राज्यात बऱ्याच ठिकाणी मराठवाड्यात बऱ्याच जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे. आता या ढगाळ वातावरणामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान देखील होणार आहे. त्यातच मित्रांनो, आता नवीन हवामान आपल्या हाती लागलेलं आहे ना, हवामान अंदाज, ज्याच्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात किती प्रमाणात पाऊस पडणार आहे, कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार नाही, त्याचबरोबर ज्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे त्या जिल्ह्यात किती प्रमाणात नुकसान होऊ शकतं, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे समोरील बेल आयकॉन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सुरेतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यात ढगाळ वातावरणामुळे बऱ्याच शेतकऱ्यांच्या कापसाच्या पिकावर ही बोंडअळीचे प्रमाण वाढलेले आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांची तूर ही कमी अधिक प्रमाणात योग्यरित्या फुलाची शेंगामध्ये रूपांतर झालेले आहे, अशा शेंगांनासुद्धा अळीचे प्रमाण वाढलेले आहे. त्याचबरोबर काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे जे हरभरा पीक आहे ते सुद्धा चांगल्या प्रमाणात वाढलेलं होतं, तिथेसुद्धा अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. तर मित्रांनो, बघायचं झालं तर पुढील काही दिवस थंडी कमीच राहणार आहे. आता थंडीचे प्रमाणसुद्धा कमी झालेलं आहे. आता इतके दिवस आपण स्वेटर वगैरे घालून शेकोटीजवळ बसून राहत होतो, परंतु मित्रांनो आता या 2-4 दिवसामध्ये थंडीचे प्रमाण खूपच कमी झालेले आहे. शेतामधल्या शेतकऱ्यांनासुद्धा माहिती आहे, जे गवतावर वगैरे आपण जे काही जिल्ह्यामध्ये वदाड म्हणतात, काही जिल्ह्यामध्ये दवबिंदू म्हणतात, जे पडत होतं धुकं वगैरे ते सुद्धा कमी झालेलं आहे. आणि शेतामध्ये आता जे शेतामध्ये वावरायला सुद्धा सध्या सोपं जात आहे, कारण की त्याच्यामध्ये धुकं पडल्यामुळे जे ओलसर प्रमाण राहिलेलं होतं हळदीच्या पानावर, कापसाच्या पानावर, त्यामुळे अंग भिजत होतं. म्हणजे आपण जे कापसाला वगैरे पाणी देताना, गव्हाला वगैरे पाणी देताना जे अंग भिजत होतं ते सुद्धा सध्या भिजत नाहीत, का कारण की त्याचं थंडीचं प्रमाण कमी झालेलं आहे. तर बघायचं झालं मित्रांनो, तर राज्यातील दक्षिणेकडील जिल्ह्यात कमी अधिक प्रमाणात पाऊस पडेल. म्हणजे दक्षिणेकडील जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये कमी अधिक प्रमाणात पाऊस पडण्याचे चान्सेस आहेत. याच्यामध्ये सिंधुदुर्ग, सोलापूर, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, पुणे, सांगली, धाराशिव, लातूर, नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी पाऊस पडू शकतो. नांदेड जिल्ह्यातसुद्धा या पावसाचे प्रमाण वाढू शकतं. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात हा पावसाचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. म्हणजे जरी 8 तारखेपर्यंत पाणी सांगितलेलं असेल तरीसुद्धा मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यात जरी ढगाळ वातावरण असेल तरीसुद्धा एक पाणी शेतकऱ्यांनासुद्धा वाटत आहे. काही शेतकऱ्यांना पाणी नको वाटत असेल पाऊस, परंतु काही शेतकऱ्यांचे ज्या शेतकऱ्यांचं विहिरीचं पाणी आटलेलं आहे, बोरचं पाणी आटलेलं आहे शेतामध्ये, अशा शेतकऱ्यांना एक पाणी पडावं गव्हासाठी चांगल्या प्रकारे राहील. त्याचबरोबर ज्वारीसाठी, त्याचबरोबर हरभरा पिकासाठी देखील एक पाणी पडलं तर एक आधार म्हणून शेतकऱ्यांना विहिरीला वगैरे पाणी आटल्यामुळे एक आधार म्हणून शेतकऱ्यांना एक तरी पाऊस पडावा असं वाटत आहे.
तर मित्रांनो, 4 तारखेचा अंदाज घ्यायचा झालं तर 4 तारखेला सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, पुणे, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड जिल्ह्यात पाऊस पडेल. तर हा पाऊस असा नॉर्मली तर पडणार नाही मित्रांनो, विजांच्या कडकडासह त्याचबरोबर अतिवृष्टीचे नुकसान जे आपल्याला मिळत असते त्या टाईपचा पाऊस पडणार आहे या 4 तारखेला. त्यानंतर 5 तारखेला काही जिल्ह्यात येलो अलर्टसुद्धा देण्यात आलेला आहे. 5 तारखेला हिंगोली, नांदेड, परभणी या जिल्ह्यामध्ये येलो अलर्टसुद्धा देण्यात आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी नुकसान होण्याचे चान्सेस दिसत आहेत मित्रांनो. तरीसुद्धा तुम्ही सतर्क राहा. तुमचं जे जे काही शेतामध्ये भिजण्यासारखं वगैरे असेल ते सुद्धा वेळोवेळी झाकून ठेवत जा व्यवस्थितरित्या. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर जे बेल आयकॉन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. धन्यवाद.